शेंडगे धनगर समाज आपला आहे, ते आपल्यासाठी सहकार्य करतात. बकरी कुठं धरली, कुठं काय झालं तिथं उभं आहे. मग आपण बी पाठ हा धनगर समाजाने आपण त्यांच्या मागं उभं राहायचं. मेंढपाळावर जर हल्ला आला, काय झालं, कुठं बकरं धरलं, कुकरं धरलं तरी ते तिथं उभं राहतात. फोन केला की लगेच हां मदत करतात आम्हाला.
आपली मदत करतात.
शंभूराज शेंडगे आपला धनगर समाज आहे, आपल्या धनगर समाजाला सहकार्य करतात. शेंडगे धनगर समाज आपला आहे, ते आपल्यासाठी सहकार्य करतात. बकरी कुठं धरली, कुठं काय झालं तिथं उभं आहे. मग आपण बी पाठ हा धनगर समाजाने आपण त्यांच्या मागं उभं राहायचं. मेंढपाळावर जर हल्ला आला, काय झालं, कुठं बकरं धरलं, कुकरं धरलं तरी ते तिथं उभं राहतात. फोन केला की लगेच हां मदत करतात आम्हाला.
आपली मदत करतात.
शंभूराज शेंडगे आपला धनगर समाज आहे, आपल्या धनगर समाजाला सहकार्य करतात.